नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय माझा महाराष्ट्र न्यूज, तुमच्या हक्काचं चॅनल. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सोलापूरमधील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीचे राजकारण सध्या चर्चेत आलंय. राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि अशात घेतल्या जात आहेत सगळ्या नगरसेवकांचे बिनविरोध निवड. तुम्ही समजते. वेळ पहाटे पाचची. नगरपंचायतीच्या इमारतीसमोर एक गाडी थांबते. गाडीतून एक महिला उतरते. नगरपंचायतीचे कार्यालय उघडलेलं सुद्धा नसतं, साफसफाई सुरू असते आणि अशातच या इमारतीच्या समोर पोलीस यायला सुरुवात होते. पोलीस सुद्धा साधे नाहीत. क्यू आर टी म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम. अंगात काळा टी शर्ट घातलेले, हातात एके सत्तेचाळीस घेतलेले क्यू आर टी टीमचे पोलीस नगरपंचायतीच्या इमारतीसमोर दाखल होतात. गाडीतून उतरलेली महिला या पोलिसांच्या बंदोबस्तात हळूहळू त्या इमारतीच्या पायऱ्या चढते. एके सत्तेचाळीस घेतलेले पोलीस तिची साथ सोडत नाहीत. या महिलेसोबत फक्त एक जण, या महिलेचा मुलगा. कार्यालय बंद असतं. ही महिला परत जायला निघते तोवर इमारतीबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात झालेला असतो. वेळ सकाळी अकराची. याच अनगर नगरपंचायतीचं कार्यालय, पोलिसांची काळी स्कॉर्पिओ सायरन वाजवत आवारात दाखल होते. पोलिसांच्या गाड्यांचा ताफा असतो, महिला पोलीस असतात, एके सत्तेचाळीस घेतलेले क्यू आर टी टीम असते. एका पांढऱ्या गाडीमधून एक महिला उतरते. आठ पोलीस अधिकारी आणि पंचावन्न पोलीस अंमलदारांच्या बंदोबस्तात नगरपंचायतीच्या कार्यालयात जाते आणि नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरते. कार्यालयातून बाहेर पडते तेवढ्याच पोलीस बंदोबस्तात. रामा संपलेला नसतो, दुसरा अंक सुरू झालेला असतो. आणखी एक बातमी सांगतो आणि मग स्टोरीला सुरुवात करू. कोल्हापूरच्या मोहोळमधल्या अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत सतरापैकी सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. निवडणूक होणार आहे ती नगराध्यक्षपदासाठी पराजक्ता पाटील विरुद्ध उज्वला थिटे. त्याच उज्वला थिटे ज्यांनी पहाटे पाच वाजता पोलीस बंदोबस्तात नगरपंचायतीचं कार्यालय गाठलं होतं, त्याच उज्वला थिटे ज्यांनी अनघरच्या राजन पाटलांवर दडपशाहीचा आरोप केला, त्याच उज्वला थिटे ज्या अनघरच्या बाहुबलीला एकट्या नडल्या. ही स्टोरी अनघरच्या ड्राम्याची, बाहुबलीची आणि तिथल्या लोकशाहीची सुद्धा. मागच्या दोन तीन दिवसांपासून उज्वला थिटे हे नाव बातम्यांमध्ये, सोशल मीडियामध्ये येत होतं. आपल्याला आपल्याला नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरायचा आहे, पण राजन पाटील, त्यांची मुलं, त्यांचे समर्थक आपली अडवणूक करतायत असा आरोप थिटे यांनी केला होता. आपण दोन दिवस नगरपंचायतीच्या कार्यालयात जाण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला तिथे पोहोचूच दिलं नाही. अनघर ते मोहोळ हा साधारण वीस पंचवीस मिनिटांचा रस्ता, पण थिटे यांनी आरोप केला की तीन दिवस हा रस्ता जाम केला जायचा, रस्त्यात उसाच्या ट्रॉल्या लावल्या जायच्या, कधी महिलांना बसवलं जायचं, कुठलीही पद्धत वापरून आपल्याला अडवलं जायचं. आपण तीन दिवसांपासून पोलीस स्टेशनमध्ये जात होतो, पोलीस संरक्षण मागत होतो, पण ते दिलं जात नव्हतं. आपली अडवणूक केली जात होती. का तर आपण फॉर्म भरू नये, आपण माजी आमदार राजन पाटील यांच्या सूनबाई पराजक्ता पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवू नये.
थिटे यांचे हे आरोप प्रचंड गाजले. या प्रकरणात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांची एंट्री झाली. त्यांनी उज्वला थिटे यांना पाठिंबा दिला. थिटे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनच उमेदवार ठरल्या. अर्थात त्याआधी अडवणूक, दडपशाही यावरून उज्वला थिटे यांनी बरेच आरोप केले. त्यांनी फॉर्म भरल्यावर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. राजन पाटील हे राष्ट्रवादीचे, त्यातही अजित पवार गटात आलेले, पण काही दिवस आधीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अजित पवारांनी निष्ठेची किंमत ठेवली नाही असा आरोप केला. त्यात अनगर नगरपंचायतीमध्ये राजन पाटील यांनी भाजपच्या तिकिटावर सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले. इकडे घड्याळाला उमेदवारच मिळाला नाही अशी चर्चा झाली. साहजिकच हा सामना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असल्याची चर्चा झाली. राजन पाटील विरुद्ध उमेश पाटील असल्याची चर्चा झाली. पराजक्ता पाटील विरुद्ध उज्वला थिटे हे कागदोपत्री चित्र उभंही राहिलं. पण मुळात हा सामना आहे बाहुबली विरुद्ध लोकशाही. अनघर सोलापूरच्या मोहोळमधलं एक गाव, पण या गावाची ओळख सगळ्या महाराष्ट्रात आहे राजन मालकांचे गाव म्हणून. राजन पाटील हे इथले माजी आमदार, पण त्यांची गावातली, जिल्ह्यातली ओळख राजन मालक अशीच. या गावात मालकांचा शब्द अंतिम असतो. अगदी गावात एखादा निर्णय करायचा असेल तरी मालक म्हणतील तोच निर्णय फायनल, आणि एखादी निवडणूक असेल तरी मालक म्हणतील तोच निकाल. ही ताकद फक्त एका गावापुरतीच मर्यादित नाहीये. राजन पाटलांनी मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ अशा कित्येक निवडणुका बिनविरोध घडवून आणल्यात. पण त्यांची खरी ताकद म्हणजे अनघरची ग्रामपंचायत. एकोणीसशे बावन्नमध्ये अनघर ग्रामपंचायत स्थापन झाली, पण मागच्या त्र्याहत्तर वर्षात इथं निवडणूकच झाली नाही. प्रत्येक वेळी निवडणूक बिनविरोध, पाटील कुटुंबियांचा शब्द अंतिम. राजन पाटील यांनी अनघरमध्ये निवडणूक होऊ दिली नव्हती. सगळी निवड त्यांच्या आदेशानुसार होत होती. यावेळी अनघर ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर झालं, आवाका वाढला. त्यातच राजन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पक्ष बदलला असला तरी एका अर्थाने चिन्ह राजन पाटलांवरची निष्ठा हेच होतं. सतरा वॉर्डात सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि राजन पाटलांच्या सुनबाई पराजक्ता पाटील यांना नगराध्यक्षपदाचं तिकीट मिळालं. अनघरमध्ये चर्चा रंगली, आता फक्त औपचारिकता उरली आहे. पण उज्वला थिटे नगराध्यक्षपदासाठी मैदानात आल्या. आता राजन पाटील यांना आव्हान देणं सोपं आहे का? तर नाही, कारण त्यांची ताकद. मोहोळमधून राजन पाटील सलग तीनदा आमदार झाले. पण मग इथं आरक्षण पडलं, पण राजन पाटील यांनी जो उमेदवार दिला तो तीन टर्म निवडून आणला. परिस्थिती खडतर असून सुद्धा राष्ट्रवादींनी एकच सूत्र पाळलं, राजन पाटील देतील तो उमेदवार फायनल. पक्षाच्या नेत्यांची मध्यस्थी नाही, तिकीट वाटपाची चर्चा नाही. राजन पाटील म्हणजे मोहोळ, मोहोळ म्हणजे राजन पाटील. पण दोन हजार चोवीसला उमेश पाटलांनी राजन पाटलांना आव्हान दिलं. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली आणि राजन पाटलांच्या यशवंत माने यांना शह देत उमेश पाटलांनी राजू खरेंना निवडून आणलं. हा होता राजन पाटलांना बसलेला पहिला धक्का. बाहुबलीच्या सत्तेला हादरा बसला होता. मग राजन पाटील यांनी पक्ष बदलला, सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले. पक्ष, चिन्ह आणि नेतृत्व याच्या पलीकडची ताकद दाखवली, कारण मोहोळ हातातून निसटला असलं तरी अनघरचे बाहुबली तेच होते.
मुळात मोहोळवर राजन पाटलांचं एखादी वर्चस्व होतं किंवा आहे असे ठामपणे सांगता येत नाही. राजन पाटलांची मूळ मदार टिकून राहिली ती विरोधकांच्या फाटाफुटीत. आजूबाजूच्या गावांमधून तीस टक्के मतदार राजन पाटलांच्या बाजूचे होते, पण विरोधक विभागलेले, याचा फायदा राजन पाटलांना होत गेला. पण बारा वाड्या आणि तेरावं अनघर या मताधिक्याच्या जोरावर राजन पाटलांनी आपलं राजकीय मूल्य टिकवून ठेवलं. अनघर हीच त्यांची मुख्य ताकद, अनघर हा त्यांचा बालेकिल्ला. पण आता याच बालेकिल्ल्यात आव्हान उभं राहिलंय. मुळात दोन हजार चोवीसचा विधानसभेत मोहोळ राजन पाटलांच्या हातातून गेलं. त्यात उज्वला थिटे यांचा वाटा महत्त्वाचा होता. यशवंत माने यांच्या विरुद्ध, राजन पाटील यांच्या विरुद्ध त्यांनीच रान उठवलेलं होतं. राजू खरेंना निवडून आणण्यात उज्वला थिटे यांनी केलेल्या वातावरण निर्मितीचा मोठा रोल होता. उज्वला थिटे यांनी साधारण वर्षभर आधी राजन पाटील यांच्या विरोधात उपोषण केलं होतं. उठी त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या मुलाच्या दोन वर्षापूर्वीच्या वादावरून राजन पाटील घराणं त्यांना टार्गेट करताय. शिवजयंतीच्या मिरवणुकीत त्यांच्या मुलाला कुणीतरी खांद्यावर घेतलं, ही गोष्ट पाटील कुटुंबियांना पटली नाही आणि तेव्हापासून हा संघर्ष सुरू झाला असा दावा थिटेंनी केलाय. माध्यमांशी बोलताना थिटे यांनी असाही दावा केला, आम्ही नंतर माफी मागितली पण राजन पाटील यांनी माफी दिलीच नाही. आता त्यांनी राजन पाटील यांच्या सुनबाई नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरली असताना थेट अर्ज भरण्याची तयारी दिली. आपल्याला फॉर्म भरायला पोहोचूच दिलं नाही असा आरोप केला. रस्त्यावर लावलेले ट्रक, ट्रॉल्या, महिलांची गर्दी दाखवली आणि फॉर्म भरला तो एके सत्तेचाळीस घेतलेल्या पोलिसांच्या बंदोबस्तात. आता एका बाजूला अनगर नगरपंचायतीचे सतरा नगरसेवक बिनविरोध आणलेत म्हणून गुलाल उधळला जातोय. राजन मालक पॅटर्न असा उल्लेख केलेले बॅनर लागलेत. गावात एका बाजूला चर्चा आहे ती उज्वला थिटे बाहेरून आलेल्या उमेदवार आहेत आणि गावकऱ्यांची इच्छा नसताना निवडणूक होतीये. पण दुसऱ्या बाजूला आणखी चर्चा आहे ती म्हणजे इतकी वर्ष ग्रामपंचायत बिनविरोध होत होती कारण राजन पाटील यांच्या दहशतीमुळे उमेदवारच पुढे येत नव्हते. ज्यांच्यासमोर दुसरी मुलं खांद्यावर चढून नाचू शकत नाहीत, ज्यांची माफी मागितल्याशिवाय पान हलत नाही, त्यांच्यापुढे उमेदवारी देण्याचं धाडस कोण करणार? आणि निवडणुका सर्व पक्षांनी एकत्र येऊन ठरवून सगळ्यांना समान संधी देऊन बिनविरोध होणं वेगळं आणि एकाच नेत्याच्या हुकमावरून बिनविरोध होणं वेगळं. मुळात जर ताकद पक्की असेल तर समोर एक उमेदवार लढला काय आणि दहा उमेदवार लढले काय, अशा परिस्थितीत निवडून येतो तो खरा बाहुबली. अशा परिस्थितीत निवडणूक होते ती खरी लोकशाही. पण एका नेत्यावरची निष्ठा हे जिंकण्याचं माप असेल तर ही लोकशाही ठरते का? उमेदवारी अर्ज भरून न देणं ही लोकशाही आहे का? असे प्रश्न समोर आहेतच. थिटे यांनी केलेल्या आरोपांबद्दल राजन पाटील यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी आरोप फेटाळून लावलेच, पण उत्तर देण्याआधी ते खळखळून हसले. ते हसणं आरोपांची खिल्ली उडवणारं नव्हतं, हसणं एका बाहुबलीची ताकद दाखवून देणारं होतं. पण या ताकदीला यंदा आव्हान आहे. अनगर नगर पंचायतीची पहिलीच निवडणूक हाय व्होल्टेज आहे, कारण एके सत्तेचाळीस घेतलेल्या पोलिसांच्या बंदोबस्तात अर्ज भरून अनघरच्या बाहुबलीला एकटी बाई नडली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या आरोपातून संमत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.